आप देख रहे हैं Tuljapurnama News.
वाघ्या कुत्र्याचं प्रकरण हे अनैतिहासिक आहे, तो पुतळा अनैतिहासिक आहे. ते वाघ्या कुत्रं त्या शिवसमाधीजवळून हटवलं पाहिजे या भूमिकेत आता सगळा महाराष्ट्र आलेला आहे. परंतु लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकर यांनी काही गैरसमज पसरवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि धनगर विरुद्ध मराठा अशी मांडणी करायचा प्रयत्न त्या लोकांचा आहे, ते अजून काही लोकांचा आहे. अरे धनगरांचं प्रेम, धनगरांच्या निष्ठा ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आहेत, कुत्र्याच्या प्रती नाहीत. तुकोजीराव होळकरांनी शिवसमाधीच्या जीर्णोद्धारासाठी निधी दिलेला आहे, कुत्र्याची समाधी बांधण्यासाठी दिलेला नाही. ही बाब सगळ्यांनी क्लिअर कट लक्षात ठेवा. हा, तिथं शिवसमाधीच्या जीर्णोद्धारासाठी तुकोजीराव महाराजांनी जे काही निधी दिला होता त्या ह्याच्यात समितीनं त्यांचं तिथं नाव नोंदवून ठेवायच्या ऐवजी कुत्र्याचा पुतळा उभा केला. हे धनगरांच्या पोरांना तरी पटणार आहे का? उलट माझं असं म्हणणं आहे की शिवसमाधीच्या जवळ त्या काळातील देणगीदारांचे कुठेतरी एक असा बोर्ड लावला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या शिवभक्तांना कळलं पाहिजे की अशा अशा वेळेस शिवसमाधीचा उद्धार, जीर्णोद्धार झाला आणि तुकोजीराजे होळकरांनी सुद्धा ह्याच्यामध्ये निधी दिलेला आहे. जर तिथं बोर्ड लावला तर तुकोजीराजांचं नाव होणार आहे, हजारो लाखो येणाऱ्या पिढ्या तिथं बघणार आहेत. तुकोजीराजांचं नाव लावा पण तो पुतळा हटवा, ही भूमिका मात्र निश्चितपणे सगळ्यात योग्य राहणार आहे आणि महाराष्ट्रानं ती स्वीकारावी असं आमचं सकल मराठा समाजाच्या वतीनं मत आहे.